मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की सध्या जे वेगवेगळ्या धर्मांमध्ये, जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा काही असामाजिक तत्व प्रयत्न करत आहेत, अशा कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. विशेष करून आताच्या आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सर्व यंग मुलांना हे आवाहन करू इच्छितो की कोणत्याही प्रकारचा असा स्टेटस मोबाईलवर, व्हॉट्सॲपवर किंवा ट्विटर, इतर सोशल मीडियाच्या अकाउंटवर ठेवू नये, जेणेकरून जाती जातींमध्ये तेढ निर्माण होईल आणि असे केल्यास त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. यामध्ये कुठेही पोलीस कमी पडणार नाही. त्याचबरोबर असे कार्य ते जर कार्य केले तर आपल्याबरोबर आपल्या परिवारांना सुद्धा त्याचं नुकसान होईल, याची जाणीव सर्वांनी ठेवली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी आवाहन करेन, या देशाची जी परंपरा आहे त्याला कोणी बाधित करू नये, त्याला अबाधित ठेवावे ही सर्वांना.
धन्यवाद.